दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि या मतदारसंघावर ती मागची देखील ताकद आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी किसान सभा संघटनेच्या माध्यमातून शेतकरी आणि आदिवासींच्या प्रश्नांवर जे पी गावित यांनी नाशिक ते मुंबई असा लॉंग मार्च देखील काढला होता. त्यामुळे जे पी गावित यांच्या उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष होतं. गावित हे लढणार की नाही याबाबत संभ्रमावस्था होती, मात्र आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी होणार आहे. भाजपाकडून भारती पवार, राष्ट्रवादीकडून धनराज महाले तर मागच्या माकपच्या वतीने जे पी गावित हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात असणार आहे. विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना भाजपाने तिकीट नाकारल्यानंतर ते माकड पकडून आहे, निवडणूक लढतील अशी देखील शक्यता होती. मात्र आज जे पी गावित यांनी मागे पाडून आपली उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं हरिश्चंद्र चव्हाण हे आता काय भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सर्वच प्रमुख राजकीय पक्षांना नागरिक हे कंटाळले आहेत, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा दावा गावित यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर केला.
आज आम्ही दिंडोरी लोकसभा विध मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आम्ही उद्यापासून प्रचाराला सुरुवात करतो आहे. आणि आमचं एवढंच, आता ह्या निवडणुकीमध्ये मी दोन वेळेस मालेगाव आणि मालेगाव लोकसभा मतदारसंघ असताना दोन वेळेस मी निवडणूक लढवलेली होती, पण ह्या वेळेस मी पुन्हा अर्ज भरलेला आहे. जनतेचा कौल काय मिळतो त्याच्यावर अवलंबून आहे आणि मला वाटतं आहे की मी आतापर्यंत विधानसभेच्या एकूण नऊ निवडणुका लढवल्या, सात जिंकलो, दोन हारलो, परंतु नंतरच्या काळामध्ये मला लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि लोकांची कामं केली म्हणून मला सात वेळेस निवडून दिलं. मला खात्री आहे की लोकसभेवरती मला ह्या वेळेस जनता पाठवेल आणि जनतेची जी काही राहिलेली कामं आहेत, लोका लोकांची अपेक्षा आहे ती नक्कीच एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून मी ती जनतेच्या विश्वासाला पात्र राहीन अशा प्रकारची कामं करेन अशी मला खात्री आहे आणि मला जनता ह्या वेळेस लोकसभेमध्ये पाठवतील अशा प्रकारचा माझा एकंदरीत विश्वास आहे. नाही तर ते आता आमचं स्पष्ट मत आहे की कुठल्याही पक्षाने त्यांचा पक्षाचा कार्यक्रम राबवण्यासाठी पक्षामधली माणसांनाच, त्यांच्या योग्य माणसांना तिकीट दिलं पाहिजे, परंतु अशा प्रकारे कुणीतरी आणायचा, उभा करून द्यायचा, पक्षाचं तत्त्व वेगळा, निव्वळ लोकसभेमध्ये जिंकायचं म्हणून उमेदवारी कोणाला तरी द्यायची अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे चव्हाणवरती फार मोठा अन्याय झालेला आहे. चव्हाणने पडत्या काळामध्ये जेव्हा तिथं बी जे पीचं सीट निवडून येऊ येणारच नाही अशा अवस्थेमध्ये त्यांनी निवडणूक लढवली, ओझरत्या मताने तो विजयी झाले, पण त्याच्यानंतर दोन टर्म चांगल्या प्रकारची मतं मिळवून ते लोकसभेवर गेले. खरं म्हणजे त्यांची जरा पक्षाने सुद्धा किंमत ठेवायला पाहिजे होती त्याची, म्हणजे एकंदरीत आतापर्यंत कामगिरीचा त्यांना थोडाफार तरी फायदा मिळायला पाहिजे होता. परंतु बी जे पी पक्ष असा आहे की ज्या लोकांनी बी जे पी वाढवली त्या लोकांना वाळीत टाकण्याचं काम, जसं लालकृष्ण आडवाणी आता नव्वद वर्ष झाले म्हणून त्याला बाजूला फेकलं, तशा प्रकारचे हरिचंद्र चव्हाण हे काय बी जे पीचे आर एस एसवाले नाही, हे काँग्रेसवालेच पूर्वीचे, परंतु उपयोगासाठी घेतलं, उपयोग संपला त्याला बाजूला काढलं. अशा प्रकारची ही जी नीती आहे ही नीती काही बरोबर नाही. आणि मला वाटतं की हे जे काही उमेदवार समोर दिलेले आहेत, जे ते दोन्हीचे दोन्हीच्या दोन्ही उमेदवार हे त्यांच्या आजच्या पक्षाचे नाही आहेत, ते आता तात्काळ आयात केलेले उमेदवार आहेत. जनता काय फैसला करायचा ते करेल. मला खात्री आहे की ज्या लोकांच्या प्रश्नावरती आम्ही पक्षाच्या धोरणाप्रमाणे काम करतो आणि ते लोकांचे प्रश्न सोडवतोय याचा लोकांना पण माही म्हणजे अनुभव आहे आणि म्हणून आम्हाला खात्री वाटते की ह्या वेळेस मला नक्कीच चांगल्या प्रकारचा जनतेचा प्रतिसाद राहील आणि मला निवडून देतील अशा प्रकारची मला.
नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे, नाशिक.